नमस्कार मंडळी, आज श्री यशवंत बाबा गुरुपौर्णिमानिमित्त मौजे सिद्धेश्वर कुरोली येथे भव्यदिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झाला. या मैदानात रती मारुती टॉपची नंदी दाखल होणार आहेत. आणि मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मथुर मित्रांनो परवाच घाटावरती आला होता, तेव्हा खूप चर्चा चालू होती कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, आजच्या या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आपला पळताना दिसणार आहे आणि मथुरचा पायरा टॉपचाच आहे. सध्याची उर्मिलाताई गायकवाड यांची नवीन खरेदी कंदूरचा राजा मित्रांनो पार्टनरशिपमध्ये खरेदी झाली आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. कंदूरचा राजा आणि मथुर आज आपला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणत्या गटात आपल्याला आज पळताना दिसणार? तर मित्रांनो, आज कंदूरचा राजा आणि मथुर गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक आठवरून आपला पळताना दिसणार आहेत. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक सदतीस तास क्रमांक आठवरून मथुर आणि कंदूरचा राजा आपला पळताना दिसतील. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.